नमस्कार, मी केतन कांबळे. आज आपण पोपळेजा गावामध्ये आलेलो आहोत. तर सरांसाठी आपण एक जबरदस्त रिझल्ट घेतलाय मुंग्यांसाठी. तर सर, तुमची ओळख सांगा.
नमस्ते, मी प्रकाश पवार, राहणार पोपळज.
बरं सर, तुम्हाला त्रास काय होता?
माझ्या हाताला पूर्ण मुंग्या येत होत्या आणि माझ्या मणक्यामध्ये तर मानेमध्ये गॅप होता.
गॅप होता की सरांनी काय रिपोर्ट काढलेले होते, तर तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलेलं? हे बघा, तुम्ही बघू शकता, तर सरांची तर मणक्यामध्ये गादी सरकलेली होती आणि त्याचा डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. तर गादी सरकल्यामुळे त्यांच्या ह्याच्यामध्ये ब्लॉकेजेस झालते. तर सर, तुम्ही परत कसं काय केलं?
मला मॅडमने 95 चालू करण्यासाठी सांगितलं. मी एक 20 ते 25 दिवस 95 घेतले आणि मला पूर्ण फरक पडला. माझा हात वरती होत नव्हता, माझा सांधा ढळलेला होता पूर्ण. आता माझा हात वरती जातो, खाली येतो, मला कुठलाही त्रास होत नाही.
बघा, म्हणजे आपले जे 95 प्रोडक्ट आहे, त्यांना जे हातामध्ये मुंग्या यायच्या आणि जवळपास मी का सरांना बघितलेलं, तर पहिला त्यांच्या मानेमध्ये सारखा पट्टा असायचा, तर तो पट्टाही गेला आणि सरांना मुंग्यासाठी चांगला रिझल्ट आला, म्हणजे त्यांचे ते ब्लॉकेजेस पूर्ण निघून गेले.
हो, माझी मान अशी पण होत नव्हती, आता पूर्ण मान क्लिअर झालेली आहे.
म्हणजे बघा, ज्यांना काही त्रास असेल मुंग्यासाठी, तर ते आपलं 95 प्रोडक्ट यूज करू शकतात. धन्यवाद.